तर बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण जाता जाता एक खास बातमी, ती म्हणजे आजच्या युगात माणूस इतका निर्दयी व स्वार्थी झालाय की तो जातीपातीच्या नावाखाली माणसा माणसामध्ये भेदभाव करतो. मात्र प्राणी पक्षात तसं नसतं. त्यावरून आता एक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यावरून प्राण्यांकडूनच आता माणसाला शिकण्याची गरज निर्माण झाली असंच म्हणावं लागेल.
मोराच्या पिल्लांसाठी कोंबडी बनली यशोदा. मोराच्या पिल्लांना देते मायेची ऊब. 3 महिन्यांपासून करते सांभाळ. कोंबडीच्या पिल्लांसोबत मनसोक्त बागडणारी काहीशी वेगळी दिसणारी ही मोराची पिल्लं. होय, मोराची पिल्लं आहेत. यांना पाहिल्यावरती तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मोराची पिल्लं इथं कशी काय आली? तर आता आम्ही तुम्हाला सांगतो. मनमाड जिल्ह्यातल्या नांदगाव तालुक्यातल्या साकोरा येथील तरुण शेतकरी रवींद्र पगार यांनी या पिल्लांचा सांभाळ केलाय. ही पिल्लं आता 85 ते 90 दिवसांची झालीत, त्यामुळे ती घराच्या परिसरात वावरताना पाहायला मिळत आहेत.
अंडे आणले होते बा, मग पिल्ले काढले. ते लहान
तिकडून सापडलं आणल्यानंतर.
शेतात जायला होतो मी, तर तिथे अंडे सापडले मला. तर मी ते घरी आणले, कोंबडी खाली ठेवले, तर ते पिल्ले निघले. 2-2.5 महिने कळलेच नाही बाई मोराचे असं. त्यानंतर त्यांना तुरे फुटले, पिसारा फुटला, मग समजले बा मोराचे असं. मग आम्ही वनरक्षकवाल्याला कळवलं बा, पेपरमध्ये बातमी दिली, ते आले, मग त्यांनी घेऊन गेले.
रवींद्र पगारे आपल्या कुटुंबियांसोबत शेतावरच्या मळ्यात वास्तव्याला आहेत. 3 महिन्यांपूर्वी त्यांना आपल्या शेत शिवारात फेरफटका मारत असताना गवताच्या घरट्यात मोराची अंडी सापडली.